डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या रूपाने आपण आदर्श लोकप्रतिनिधी आणि आदर्श खासदार दिल्लीला पाठवला असल्याचे गौरवोद्गार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी डोंबिवलीत काढले. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या विकास कामांच्या कार्य अहवालाचं प्रकाशन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, मनसे आमदार राजू पाटील आदी महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत डोंबिवलीतील सावित्रीबाई फुले रंगमंदिरात करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री यांनी दिलखुलासपणे खासदार डॉक्टर शिंदे यांनी 10 वर्षात केलेल्या विकास कामांचं कौतुक केलं. आज मी आपल्यासमोर बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा मुख्य नेता, या राज्याचा मुख्यमंत्री आणि तुमच्या खासदाराचा पिता म्हणून या ट्रिपल रोलमध्ये उभे आहोत. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कामाबद्दल समाधानी असून त्याची विकासाची गाडी राईट ट्रॅकवरच नाही तर फुल स्पीडमध्ये आहे. तर डॉक्टर श्रीकांत शिंदे आता केवळ खासदार नाही तर संसद रत्न असून त्याचाही आपल्याला अभिमान असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलंय.
आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे मग कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर, दिवा, मुंब्रा या साऱ्या परिसराचा विकासाला देखील आणखी गती देण्याचा प्रयत्न खासदारांकडून होईल याचा विश्वास आपल्या सगळ्यांना आहे. एक विजनरी लीडर असावा लागतो. खूप लांबचं बघून आपल्याला काम करावं लागतं. दूरदृष्टी ठेवून पुढे 25-50 वर्षामध्ये या आपल्या मतदारसंघामध्ये किती लोकसंख्या होणार अशा प्रकारचं एक विजन ठेवून काम करणारे आमचे महायुतीचे उमेदवार आहेत. आणि म्हणून तुम्हीच त्याला 2014ला निवडून दिलं, 2019ला निवडून दिलं, 2024ला देखील निवडून देणार आहात. आणि तुमच्या समोर हा खासदार जरी असला तरी लहानच आहे, त्यामुळे कधी चुकला तर नक्की कान पकडण्याचा अधिकार देखील तुमचाच आहे, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि श्रीकांत डॉक्टर असल्यामुळे शरीर आणि आरोग्य फिट कसं ठेवायचं याची चांगली त्याला जाण आहे. कॅशलेस हॉस्पिटल महापालिकेचे मी उद्घाटनाला गेलो होतो. म्हणजे महापालिकेचं हॉस्पिटल अतिशय मोठ्या कॉर्पोरेट हॉस्पिटलला लाजवील असं निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं आणि तेही कॅशलेस. हा पहिल्यांदा होतोय. आणि खऱ्या अर्थाने चौफेर विकास कसा करायचा याची न्याक त्याला कळलेली आहे. आणि म्हणून 10 वर्षाचा पूर्वीचा परिसर आणि आजचा बघा परिसर, याच्यामध्ये जमीन आसमान एवढं अंतर निर्माण झालेलं आहे.
खरं म्हणजे श्रीकांत डॉक्टर असला, मी डॉक्टर नसलो तरी मी अनेक सर्जरी केलेल्या आहेत, ऑपरेशन केलेले आहे. काही लोकांचे पट्टे गायब झाले फटाफट फटाफट. काही लोक फास्ट फिरायला लागले, चालायला लागले, हळूहळू चालत होते. ते देखील गरजेचं होतं. रवी, बरोबर आहे ना रे बाबा? आणि जेव्हा आम्ही 2022ला, मला वाटतं 30 जूनला सरकार स्थापन केलं, त्यापूर्वीची परिस्थिती आपल्याला माहीत आहे. मगाशी राजू पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितलं, शेवटी सहकार्य योगदान मागायचं असतं. अहंकारी लोक आपल्या इगोसाठी राज्याचं नुकसान करताना देखील आपण पाहिलं. आणि म्हणून केंद्राकडून मदत मागणं किंवा राजसाहेबांकडून सहकार्य मागणं याच्यामध्ये काही लाज वाटली पाहिजे. आज केंद्राकडे आम्ही जातो, दिल्लीत जातो, निधी आणतो.
देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करताना गेल्या 10 वर्षात मोठ्या प्रमाणात विकास कामे केली. या 10 वर्षात लोकांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरण्याचा प्रयत्न केला आणि गेल्या 10 वर्षांचं प्रगती पुस्तक आज जनतेसमोर ठेवण्याचं काम करतोय, असं यावेळी खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं.
पण 2014 नंतर देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी रेल्वेला पण तितकंच महत्त्व देण्यासाठी सुरुवात केली. आणि म्हणूनच या कल्याण लोकसभेमध्ये मी आपल्याला सांगतो की गेल्या 10 वर्षामध्ये 2000 कोटींची कामं जी आहेत ही फक्त रेल्वेमध्ये जी आहे ती आपण करू शकलो. मोठ्या प्रमाणामध्ये 5वी आणि 6वी लाईनमध्ये सर्व्हिसेस वाढल्या, त्यावरती आता AC locals धावू लागल्या. त्यानंतर लोकांना आता तिसरी आणि चौथी लाईन झाली पाहिजे, त्याच्यासाठी देखील कपिल पाटील साहेबांनी मी फॉलोअप करत होतो. तिसरी आणि चौथी लाईन देखील त्या ठिकाणी मंजूर झाली आणि तिसरी चौथी लाईन आता त्याचं काम चालू आहे. आणि ही तिसरी आणि चौथी लाईन झाल्यानंतर रेल्वेच्या सर्व्हिसेस ज्या आहेत त्या अजून त्या ठिकाणी वाढतील. नंतर कल्याण यार्ड रिमॉडेलिंग आपण पाहताय की कल्याण यार्ड रिमॉडेलिंग हा सगळ्यात मोठा प्रकल्प कल्याण लोकसभेमधील. त्या कल्याण यार्ड रिमॉडेलिंग च्या अगोदरची स्लाइड, कल्याण यार्ड रिमॉडेलिंग फक्त हा एक प्रोजेक्ट जो आहे तो 800 कोटीचा प्रोजेक्ट आहे. हा कल्याण यार्ड रिमॉडेलिंग, त्याच्यामध्ये सगळ्या ट्रॅकचं सेग्रिगेशन जे आहे या कल्याण यार्ड रिमॉडेलिंगमुळे होणार आहे. म्हणजे लोकल वेगळी, मेल वेगळी, फ्रेट वेगळी, जेणेकरून आपल्या या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त जो प्रॉब्लेम होतो, हा ही साईड सगळ्यात जास्त जो प्रॉब्लेम होतो, डिले होतो, सर्व्हिसेस कमी आहे, ते क्रॉसिंगमुळे. हे क्रॉसिंग जोपर्यंत आपण कमी करत नाही किंवा सोडवत नाही तोपर्यंत रेल्वेचा गुंता जो आहे तो सुटणार नाही. म्हणून कल्याण यार्ड रिमॉडेलिंग जो आहे हा प्रकल्प या ठिकाणी मंजूर झाला, त्याचं काम सुरू झालं आणि आता कल्याणकरांना, अप्पा आपल्याला त्या बोगद्यामधून जावं लागत होतं, जेव्हा हा कल्याण यार्ड रिमॉडेलिंगचा प्रोजेक्ट संपेल, पूर्ण होईल, थेट गाडी जी आहे ही कल्याण स्टेशनपर्यंत ईस्टला पोहोचणार आहे. मोठा वळसा जो आहे लोकांना पायी जावं लागत होतो तो वळसा त्या ठिकाणी वाचणार आहे. त्याचबरोबर लोकरामचा पूल आपण केला, त्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. रेल्वे स्टेशनवरती आपण विविध सर्व्हिसेस आपण पाहिले असतील की मोठ्या प्रमाणामध्ये अगोदर टॉयलेट्स अगोदर नव्हते, टॉयलेट झाले, एस्केलेटर्स नव्हते, एस्केलेटर्स झाले, लिफ्ट नव्हत्या, लिफ्ट झाले, होम प्लॅटफॉर्म्स नव्हते.
तर मनसे संपूर्ण ताकदीने काम करून विजयापर्यंत पोहोचण्यासाठी आमचा खारीचा वाटा उचलू अशी ग्वाही मनसे आमदार राजू पाटील यांनी यावेळी दिली.
त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत. एम्सच्या धर्तीवर तुम्ही हॉस्पिटल आणू शकता, कारण आमच्या गुरचरणी ज्या आहेत त्या मेट्रो वगैरे, मेट्रोने आता 47 हेक्टरमध्ये कार शेड टाकली, परंतु अजून खूप जागा आहेत आमच्या ज्या अशा नुसत्याच कोणाच्या घशात जाण्यापेक्षा तिथे स्टेडियम किंवा एम्स सारखे दिल्लीत जसे आहेत तसे त्या धर्तीवर हॉस्पिटल आले तर या भागाचा खरोखर चांगला विकास होईल. निश्चितच जेव्हा जेव्हा भेटू तेव्हा तेव्हा तुम्हाला कामं सुचवू आणि यापुढे कामं होत जातील. आणि या क्षणी मी तुम्हाला एवढीच ग्वाही देतो की आम्ही मनसे तुमच्यासोबत उतरलेले आहोत. काही लागलं, काही असलं, कोणा विचारायची गरज नाही, आम्ही आमच्या मनाने काम करू आणि तुम्हाला विजयापर्यंत तिकडे कसं न्यायचं त्याच्यात आमचा खारीचा वाटा कसा उचलू हे एक शाश्वती देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून मंत्री रवींद्र चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, मनसेचे आमदार राजू पाटील, कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी आमदार जगन्नाथ अप्पा शिंदे, रिपाई आठवले गटाचे प्रल्हाद जाधव, रिपाई जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव, PRP Kawade गटाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद टाले, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, भाजप कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, स्टार प्रचारक राहुल लोंढे, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, राष्ट्रवादी प्रदेश सचिव भरत गंगोत्री, महिला आघाडी जिल्हाप्रमुख लता पाटील यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.